नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यातील सर्वच महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. म्हणजे Mazi Ladki Bahin Yojana ही योजना कशी आहे, कशा प्रकारे प्रत्येक महिलाला 1500 रुपये मिळणार याच्या सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. महाराष्ट्र राज्याच्या सरकारद्वारे अंतिम अर्थसंकल्प काल प्रसिद्ध करण्यात आला. या अर्थसंकल्पामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana ही जाहीर करण्यात आली आहे आणि या योजनेद्वारे राज्यभरातून सुमारे 2.5 कोटी महिलांना महिन्याला 1500 रुपये बँक खात्यावर दिले जाणार आहेत. या योजनेचं सविस्तर माहिती आज आपण बघणार तर आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana 1 जुलैपासून राज्यात लागू करण्यात येणार आहे आणि या योजनेअंतर्गत राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी तसेच आत्मनिर्भर करण्यासाठी आणि महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलाच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारण करण्यासाठी राज्य सरकारद्वारे महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली आहे. आता या योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून सुमारे 2.5 कोटी महिलांना थेट बँक खात्यावर 1500 रुपये दिले जाणार आहेत. याबाबत मध्यस्थी देखील नसणार आहे आणि लाभार्थी महिलांना ऑनलाईन पद्धतीनं बँक खात्यावर ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे आणि यामुळेच ही योजना महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पातील अत्यंत महत्त्वाची योजना म्हणून ओळखली जात आहे. तर मंडळी, आता याच्यामध्ये मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana याच्या अटी व पात्रता काय असणार आहेत? सर्वप्रथम येत आहे मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin योजनेच्या अटी व पात्रतेबद्दल बोलायचं झाल्यास यामध्ये सांगण्यात आल्याप्रमाणे आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात प्रति महिना 1500 रुपये जमा करण्यात येणार आहे. यामध्ये लाभार्थी महिला 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा परित्यक्ता आणि निर्धार महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असल्यास अशा सर्व महिलांना ह्या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अधिवेशनात जे अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्यामध्ये ह्या योजनेचा महिलांना लाभ होणार आहे. तर मंडळी, अशी छोटीशी अपडेट होती. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.